नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझे गाव या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. माझ्या गावाचे नाव सुसगाव आहे. माझ्या गावात श्री गणेशाचे मंदिर आहे. गावात एक शाळा आणि पोस्ट ऑफिस आहे. गावात आरोग्य केंद्राची सुविधा देखील आहे. शेती हा गावातील मुख्य व्यवसाय आहे. माझे गाव स्वच्छ आणि निसर्गरम्य आहे. गावातील लोक अतिशय मनमिळाऊ आहेत. गावात आता प्रत्येक घरात दूरदर्शन आहे. माझ्या गावात इंटरनेटची सुविधाही आहे. मला माझे गाव खूप आवडते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.